बातमी आहे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीसंदर्भात. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. आजची कॅबिनेट बैठक ही ई-कॅबिनेट, तर गेल्या काही दिवसांपासून ई कॅबिनेटची चर्चा होती. आज सर्व मंत्र्यांना आयपॅडचं वाटप सुद्धा करण्यात आलेलं आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची तपस-, अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झाली आहे आणि आजची कॅबिनेट बैठक ही ई-कॅबिनेट होतीये, कारण गेल्या काही दिवसापासून याच ई कॅबिनेटची चर्चा होती. आज सर्व मंत्र्यांना आयपॅडचं वाटप सुद्धा करण्यात आलंय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आज जे ती राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती आणि बैठकीत जे ते सर्व मंत्र्यांना जे ते आयपॅड देण्यात आलेले आहेत आणि ही आज जी बैठक होती ती ई-कॅबिनेट बैठक होती. बऱ्याच दिवसापासून या चर्चा होत्या की मंत्र्यांना जे ते आयपॅड देणार आहेत आणि यापुढचा जो सर्व कारभार असेल तो पेपरलेस असेल असंच म्हणावं लागेल. त्यामुळे आज जे ती बैठक सध्या सुरू आहे, या बैठकीत अजून काही निर्णय जे होतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काही बैठकीत चर्चा होती पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या बैठकीत सर्व मंत्र्यांना सध्या जे आयपॅड दिले आहेत त्यावरून जे ते सध्या हा सर्व कारभार आहे जो असणार आहे मंत्रिमंडळाचा तो सध्या पेपरलेसच होईल असं म्हणावं लागेल. प्रज्ञा.
जी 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 महेंद्र, असेच जोडलेले राहा. पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.